सावर्डे पंचायत वाठारातले दोन कंपन्यो हो थळव्यांना रोजगार दिवपकडे दुर्लक्ष करतात पंचायत मंडळान ह्या प्रकरणात हस्तक्षेप करून थळव्यांना रोजगार मिळवून दिवपाची मागणी आयतारा जे ग्रामसभेत ग्रामस्थांनी केली त्याचबरोबर ह्या ग्रामसभेत रस्ता गोरवां तसेच भटक्या कुत्र्यांचा विषय चर्चे घेऊन भरपूर भासाभाध केली फॅक्ट्री चलता गोवा स्पॉजी श्रद्धा अस्सपात आणि अशे आम्ही पळव मेळटा की ह्यो ज्यो फॅक्टरी आसात असतात लोकल्सांक हा तरी बेनिफीट दिनात ह्यो फक्त स्वताचे जावं भायले जे लोक आसात जे आउटसईड गोवन जात तरी प्रिफरन्स मेळटा तसंच इन्सिडंट म्हाका पर्सनली जो की फाटी एक श्रद्धा अस्पास या फॅक्टरीन एक दोन इलेक्ट्रिशनाचे पोस्ट किती तरी आलेले आणि एक दोन आमच्या भुरग्यांक जे आयटीआय इलेक्ट्रिशन जे असतात त्यांप्लिकेशन घेऊन धाडले जे फॅक्टरी या भग्यांना गेटीच्या भीत सुद्धा घेऊना ॲप्लिकेशन दिवप आणि प्रश्न हा आज ग्रामसभेक मांडलेलो आणि ग्रामसभे हाय सरपंचा जो सेक्रेटरी हें केल्लें असा की हेचे स्ट्रिक्ट जावपाक जाय की आमकां जे लोकल्स जे असा ह्यांना खंय तरी प्रिफरन्स मिळप लोकल्सांना पहिली कन्सिडर जाय जे ॲडवर्टीजमेंट जो हो ॲडवर्टीजमेंट खंय तरी हा आऊट जवळ या जेणे करून या आमच्या लोकल्सांना कळटले की ह्या फॅक्ट्रीन बाबा वेकन्सीज आसा आज जाता की हे ॲडवर्टीजमेंट आउटसईड गोवा करतात आणि आउटसईड गोवन हा हे घेतात आमची गोवन्सची एप्लिकेशन सुद्धा साधी आतां बाकीच्यो ज्यो फॅक्टरी आसा गोवा कुस्पॉन हेणी स्वताच्यो आयज आज हाडलेल्यो आसा असेकल आज आमची हांगा मायनींग बंद पडून लोक पहिलीच त्रासान पडले कडे असा आणि हे तरी ट्रक हांगा लोकलसांक बेनिफीट जाल्यार हे स्वतः कंपनीच्या नांवार गाडी हा आणि कंपनीच्या जेणे करून जेणेकरून जे लोकल्सांचे काम हे आणि काबार करतात एक कंपनी आसा पळय जी दोन तितून लोकल किती पर्संट आसा लोकल हार्डली एक थर्टी टू कळ्ळें आनी हेय बीन आणि हे जेन्ना फॅक्ट्री जे फॅक्टरी जाल्ली त्या टायमार दिल्ल्यो आतां सांगा म्हळ्यार जो गोवा स्पॉज जो ल्हान जेन्ना हो, जागो दिल्लो तेन्ना आयज थंय खंय ते जाल्यार आयज आज थंय वेल्यू ना ते फॅक्टरी अशी ही फॅक्टरी आज आज आमच न्यूज सगळी परमिशन भरगे आतां आता ही हे जे भुरगे जे कामांना फिक्स जे जातले तेच आसा थंय आताचे लोकल वेरी कमी समके कमी जाऊन त्यांना हेजो तेजो पोस्ट देतात जे आमचे गोवन्स करीत ना सो बेजिकली ते भुरगे मागे काम सोडटात या पोस्टांना जावं हे जे इलेक्ट्रिकल जे ऑफिशियल पोस्ट असतात जावं ऑफिसान हे आमचे कितलेशे भुरगे शिकलेले आसा हितून भायले हाडपाची गरज ना जँ जे काम गोवन्स करना जे गोवंस केपेबल ना काम कर काम जो भाई आउटसाइडर घर इश्यू ना बट जो ऑफिशियल इलेक्ट्रिशन आईटीआर पास आउट भूगे इंजिनियरी इलेक्ट्रिकलांका कन्सिडर करें एक

मिराबाग पंच मेंबर आसा आतां सध्या किदें लास्ट टाइम बंधाराचा विषय आयिल्लो आणि लोकांनी बंधाराचं ऑब्जेक्शन केले आणि लोकांचो इश्यू किती आसा की जे बंधाराबद्दल लोकांच इनफॉर्मेशन ने प्रॉपर इन्फॉर्मेशन न आणि टेक्निकल इन्फॉर्मेशन तेन्ना लोकांचं डिमांड आसा किंवां बाकीचे जे कुडचड्या वेळेले जावं बाकीचे बातीचे सायडी सांग्या वेले जावं किंवां पंच मेंबर जावं सगळ्यांत एकच डिमांड असा की आमच्या जाडे हातांगेलो सेम विषय आहे की ते बंदरा बद्दल एक प्रॉपर टॅक्निकल इन, टॅक्निकल इन्फॉर्मेशन दिवप जाय लोकांना आणि लोकांचे ज्यो ग्रिवेन्सीस आहे किंवा डिफिकल्टी असा ह्यो डिपार्टमेंटान तांकां सांगपा जाय की बाबा हे अशें न्ही अशें न्ही डिटेल सांगपा जाय आणि ताजे नंतर मागीर लोक डिसायड करतले की बाबा हे सेफ आसा किदें आसा आणि ते नंतर जे डिपार्टमेंटान किंवा सरकारान हेचे डिसिजन घेवचे अशें लोकांचे मत आसा आतां प्रेजेंट स्टेटस किद्या प्रेजेंट स्टेटस सद्या पावस आसले कारणान म्हाका दिसता की काम बंद आसा ऑलरेडी पंचायती शॉप नोटिस का सी जो पर प्रेजेशन दाखना तो काम चालू करना पंचायती संगले आसा विश्वास आ सरकारेर कि डिपार्टमेंटे विश्वास विश्वास विश्वासा फुरी मुखार वो एसिडें आज ग्राम सभा उपस्थिति कमी आशी पुण तीन इंपॉर्ट पॉइंट डिस्कशन जाने एक जो बंधारो आता तो मैं जे लोकल आसा हे भागन दोन इंडस्ट्री आसा तेतूर ते तर खरी लॉकल्सां इग्नोर केले तिसरी म्हणजे स्ट्रेट डॉग्स आणि कॅटल्सचे ह्याबद्दल तुमचे किती आता तुम्ही आता हे इश्यू असा तुमचं निर्णय घेतला की डिस्कशन झालं आज्डी पंचायतीची ग्रामसभा झाली आणि ग्रामसभे क्वेशन लॅटर फक्त दोनच कॉरस्पॉडंट्स पावली पण लोकांची परिस्थिती खूप कमी असली पण जे पॉइंट्स मेळ्या आम्ही तेथून डिसकस केले तिथून आमक जो बंधाराचा इशू तो कोणी रेज केलं ना पण बंधारा जो आसा तो सध्या पावस आसले कारणान स्टॉप आसा पूण जे लोकल्सान जे ग्रिवन्सी तेंचे धाडल्या जे पॉयंट्स धाडल्या ते आम्ही फॉरवर्ड केलेली आसा तेजे त्यांनी आमकां काय पॉईट्सही काय दिल ना फॉरवर्ड केले त्यांनी आणि डे म्हणल्यार स्प्रेड ऑक्साचे घातले स्प्रेड ऑक्साचे म्हटल्यार कशें आसा आम्ही आनी स्प्रेड ऑक्स एंड स्प्रे केटल्स कॅटल्सांची आम्ही शिकेरी मठ शिकेरी जो थंय विजीट केल्ली पर्सनली तेन्ना तो शिकेरी आमक टू शिकेरी पयस पडटा सो दिसपाक लागला आनी तेन्ना ते एम्बोलू सांगा रेडी झाले आमच्या भितर आणि तितू भितर आम्ही जामावली जी गोशाळा तितुक विजीट केली पूण तिथून कांय प्रमाण तेंची जी एरिया ती कमी असा गोशाळेची सो ते आमचे कडेन ू सांन रेडी ना आणि थर्ड आम्ही बिचोले जी आसा तितू भितर आमी एम सायन सांन रेडी झाले आणि त्यांच्या भीतर संवादही आमच्या भीतर झाला आणि जो स्प्रेड ऑफ असा सध्या कमिटी काढलेली असा आणि कमिटी भीतर आम्ही जे मुखार घेतली आणि लोकल इश्यू आमची जो पंचायत जिल्ह्याच्या दोन इंडस्ट्री असा फॅक्ट्री तिथून सांगता आम्ही लास्ट टाईम ग्रामसभे क्वेशनन रेज केल्लो की लोकल्स पहिली प्रिफरन्स देऊच आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांटरी केले असा की आमच्या माझ्या हांगा नऊ वॉर्ड असा नव्या वॉर्डा भीत पहिले नऊ आमी पंचा पहिली कन्सिडर करचे कसले जर जॉब असल्या सो ते आमकां सांगतात ना अशें ना प्रत्येक आमक सांगता आयज आयज लॅटरा बद्दल आमकां अशें कळलेले आसा की जे लोकल्स आसा ते डायरेक्ट फॅक्ट्रीनं वसं आनी आणि तांकां जे सॅक्युरिटी आहात ते सारखी एंटरटेन करणार वाटेरसून आसता तेजे बद्दल सांगपा म्हणल्यार आम्ही ते लॅटर करतली की परतून अशी आमची पण समप